Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी 10 ओळींचं भाषण. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. सर्वांना नमस्कार. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. ते भारताचे पहिले कायदेमंत्री आणि संविधान निर्माता होते. बाबासाहेबांनी शिक्षण, समता आणि न्याय यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. ते म्हणत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांनी समाजातील भेदभाव नष्ट करण्यासाठी मोठं काम केलं. त्यांनी दिलेलं संविधान आपल्याला हक्क आणि अधिकार देतं. बाबासाहेबांचं जीवन म्हणजे संघर्ष, ज्ञान आणि प्रेरणा. त्यांनी समाजातील भेदभाव नष्ट करण्यासाठी मोठं काम केलं. आपण त्यांच्या विचारांचा आदर करायला हवा आणि ते आचरणात आणायला हवे. चला आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण एकतेने पुढे जाऊ. जय भीम. तर मित्रांनो, आजचे हे 10 ओळींचे छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे नक्की मला कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.